अस्सलाम वालेकुम. नमस्कार भावांनो, मी तुमचा लाडका तन्वीर बागवान. तर कसे आहेत सगळे? आशा आहे की सगळे ठीक असतील. दीपावली चांगली गेली असेल. तर आज व्हिडिओ बनवायचं कारण असं की मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. ती गोष्ट अशी आहे की एकदा एका शहरात एक प्रसिद्ध मूर्तिकार राहत होता. त्याच्या मूर्ती खूप सुंदर आणि बोलक्या असायच्या. त्याच्याकडे एक तरुण विद्यार्थी काम शिकायला आला. तो विद्यार्थी खूप उत्साही होता, पण लवकर निराश व्हायचा. त्याला वाटायचं की आपण कधीच आपल्या गुरुसारखं सुंदर मूर्ती बनवू शकणार नाही. तर एके दिवशी गुरु आणि विद्यार्थी जंगलात चालले होते. तर जंगलात जात असताना तिथे एक भला मोठा दगड होता, म्हणजे भला मोठा दगड होता. तर गुरुने त्या शिष्याला म्हणलं, जे काम शिकायला होतं त्याच्यापाशी, म्हणला आपल्याला ह्या दगडाची मूर्ती बनवायची म्हणला. तर ते शिष्यनं लगेच होकार दिला. आणि हातोडीन छन्नी घेऊन व जोर जोरानं जोर जोरानं त्या दगडावर मारायला चालू केलं, म्हणजे मूर्ती बनवायचा प्रयत्न चालू केला. खूप अर्धा तास गेलं, तास गेलं, 2 तास गेलं, नुसतं उगं दगडावर छन्नी हातोड्यानं उगं वार करत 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 जायचा. शेवटी ते दमला तो आणि दमून छन्नी हातोडी टाकून दिली आणि गुरुला म्हणला, हे काय आपल्याच्यानं जमणार नाही गुरु, आपल्यानं होत बी नाही म्हणला. आणि छन्नी हातोडी टाकून दिली. तेवढ्यात तेच छन्नी हातोडी गुरुने घेतलं आणि त्याच्यावर फक्त एक ठोका मारला त्या दगडावर, एक किंवा दोन मारले असतील, आणि मूर्ती तयार झाली त्या गुरुच्या एक दोन ठोक्यानं. हे पाहून विद्यार्थी जे होता त्याच्यापाशी शिकायला आलेला, ते आश्चर्यचकित झाला. त्याने विचारलं, गुरुजी मी इतकी मेहनत केली पण मला यश आलं नाही आणि तुम्ही लगेच मूर्ती बनविली असं का?
तर गुरुजी म्हणाले, बाळा, तू जेव्हा दगडावर घाव घालत होतास तेव्हा प्रत्येक घाव त्या दगडाची कठोरता कमी करण्यासाठी घालत होता तू. तेव्हा तू शेवटचा प्रयत्न करण्यापूर्वीच थांबला. जेव्हा ती मूर्ती तयार व्हायची होती तेव्हा तू थांबला, दमला, छनी हातोडे दिले टाकून. मला माहित होता, गुरुन म्हणलं, मला माहित होता की तुझं प्रत्येक ठोका हे चांगलं बसलंय किंवा चांगलं घडलंय, पण हा तुला विश्वास नव्हता. मी फक्त ती शेवटचा ठोका मारला आणि मूर्ती तयार झाली. तर मला एवढंच सांगायचं आहे ह्या गोष्टीतून की भावांनो, सतत प्रयत्न करत राहावा. तुम्ही केलेला प्रयत्न कधी, तुम्ही केलेला प्रयत्न तुम्हाला यशाकडं एक पाऊल जवळ नेत असतो. यशाकडं न नेऊ द्या, पण एक पाऊल जवळ नेत असतो. आणि दुसरी गोष्ट, निराश होऊ नका. आणि एकदा यश अगदी जवळ असताना आपण हार मानतो, तर तसं एक करू नका. आणि तिसरी गोष्ट, कठीण परिस्थितीत धीर सोडू नका, कारण तो शेवटचा प्रयत्न यशाची किल्ली असतो, हे तर सगळ्यांना माहित आहे. तर प्रयत्न करण्यापूर्वी शेवटचा प्रयत्न करूनच हे करायचं, कारण ती शेवटचा प्रयत्न आपलं यश असतंय. आणि ती यश मिळवण्याच्या अगोदरच आपण दमताव, थकताव, जसं या कथेत त्या विद्यार्थ्याने केलं. तर सांगायचं उद्देश एवढंच आहे की प्रयत्न करत राहावा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगत जावा कुठं माझं चुकतंय का, माझी चूक माझ्या लक्षात आणून देत जावा किंवा काय कमी जास्त आहे का. हा, तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद भावांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.